पित्याच्या स्मरणार्थ मलिकवाड येथे आजी माजी सैनिकांचा सन्मान. मलिकवाड येथील निवृत्त मुख्याध्यापिका सौ सुलोचना कोळी व निवृत्त शिक्षक श्री लक्ष्मण कोळी यांनी नऊ वर्षाच्या पहिल्या दिवशी पित्याच्या स्मरणार्थ गावातील आजी माजी सैनिकांचा सन्मान करून एक प्रेरणादायी उपक्रम राबवला. सौ सुलोचना कोळी यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या कार्यक्रमात देशसेवेसाठी योगदान दिलेल्या सैनिकांचा औक्षण सत्कार व पाहुणचार करण्यात आला. जय हिंद असोसिएशनच्या सहकार्यानं आयोजित कार्यक्रमात देशभक्तीपर गीतं, चिमुकल्यांचं नृत्यगायन आणि आपुलकीचा सन्मान सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सैनिक लक्ष्मण उंदुरे होते. कोळी दाम्पत्यानं सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करत देश सुरक्षित ठेवणाऱ्या जवानांचं ऋण मान्य केलं. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून सैनिक सन्मानाची ही आगळीवेगळी परंपरा अनुकरणीय असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. VISHAL KRANTI NEWS, मलिकवाड.